नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या recipe तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार. तर आज बनवलेली आहे आपण मस्त अशी चमचमीत वांग्याची रस्सा भाजी. ही भाजी फार चविष्ट झालेली आहे. तर ही भाजी कशी बनवली ते बघूया. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहे किंवा मग असे आपल्याला चार ते पाच वांगे घ्यायचे. तर इथे मी जांभळ्या कलरचे वांगे घेतलेले. जर काटे वगैरे असेल तर ते आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. तर वांगे मी हे अशा पद्धतीने कट करतीये, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याला असं मधून कट करायचं आणि अशी वांग्याची मी चार भाग इथे करून घेतेय. तुम्हाला जर यापेक्षा छोट्या आकारात कट करायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीत सुद्धा कट करू शकतात. तर इथे मी एका वांग्याचे चार भाग करून घेतेय अशा पद्धतीने. तर इथे माझी संपूर्ण वांगी कट करून झालेली आहे. आता आपली वांगे काळे पडू नये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये आणि साईडला ठेवतीये. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. ते इथे मी कोथिंबीर घेतलेला, थोडंसं खोबरं घेतलेलं, लसण पाकडा घेतलेला आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहे. हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरला असं जाडसर फिरून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल, पण असंच इथे आपल्याला इथे जाडसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा क-, इथे घेतलेला, कांदासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक टोमॅटो इथे मी घेतलेला, छोटा टोमॅटो, तो सुद्धा मी इथे असं बारीक कट करून घेतेय. ही भाजी खूप साध्या सोप्या पद्धतीत आहे, पण चवीला खरंच खूप छान लागते. तर इथे मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला. आज साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये मी थोडीशी राई घालतेय, म्हणजे मोहरी घालतेय आणि थोडंसं आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं राई छान तडतडल्यानंतर एक जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. हलकासा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जो टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेला तो सुद्धा मी यामध्ये घालतेय. आता कांदा टोमॅटो हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे वाटण आपण इथे करून घेतलेलं होतं खोबऱ्याचं ते मी यामध्ये घालतेय आणि छान तेल सुटेपर्यंत वाटणसुद्धा परतून घेतेय. आता इथे आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तिथे मी दोन चम्मच मिरची पावडर घालतेय, थोडंसं हळद घालतेय, थोडंसं इथे गरम मसाला आपल्याला घालायचा आहे आणि एक चम्मच इथे मी धना पावडर घालतेय. आता इथे तुम्ही गरम मसाला कुठलाही घातला तरी चालेल किंवा मग कांदा लसूण मसाला असला तो घातला तरीही चालेल किंवा मग घरगुती तुम्ही कोणताही मसाला वापरत असेल तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकतात. नंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं, छान मसाला हा एकजीव करून घेतलेला. एक मिनिट मी हा मसाला छान असा शिजू दिला. आता जे वांगे आपण इथे कट करून घेतलेले त्यातील संपूर्ण पाणी मी टाकून दिलेलं आणि हे वांगे आता आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर संपूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला हे वांगे एकजीव करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक ते दीड मिनिट हे आपल्याला एक ते दीड मिनिट झालेला आहे आणि मसाल्याला सुद्धा आपलं छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे संपूर्ण मसाला परत आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आता इथे मी दोन चम्मच दाण्याचं कूट घालतीये.
आणि हे दाण्यांचं कूट घातल्यानंतर परत हे आपल्याला इथे संपूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं दाण्यांचं कूट घातल्याने भाजीला खूप छान अशी चव येते आणि भाजी दाटसरसुद्धा होते. आता इथे मी एक ग्लास कोमट पाणी घालतीये आणि पाणी घातल्यानंतर हे परत हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आता आपल्याला सात ते आठ मिनिट शिजू द्यायची आहे. गॅस इथे आपल्याला मंद करायचा आहे, कमी गॅसवरतीच ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. एक सात ते आठ मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता भाजी ही आपली छान अशी शिजलेली आहे आणि त्याला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करते. थोडासा आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायचा, परत एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे वांगे जास्त शिजू द्यायचे नाही, जास्त मऊ होऊ द्यायचे नाही, तर अशा पद्धतीत इथे आपल्याला वांगे शिजू द्यायचे आहे. गॅस बंद करून झाकण ठेवून मी दोन मिनिट तसेच ठेवलेले. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान भाजी मुरते आणि मग चवीला सुद्धा खूप छान लागते. तर मस्त इथे चमचमीत वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खूप छान लागते. ही भाजी मी तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेली आहे आणि चवीला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर तुम्ही या पद्धतीची भाजी नक्की करून बघा आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान recipe मध्ये आणि किचन टिपमध्ये. तर किचन टिप बघूया आता. डाळ व कडधान्य लवकर शिजवण्यासाठी हळद व काही थेंब तेलाचे घालावे, म्हणजे डाळ किंवा कडधान्य लवकर शिजतं. तर चला बाय, भेटूया अशा एका छान साध्या सोप्या recipe मध्ये आणि किचन टिपमध्ये.